तर आपण चकली भाजणीसाठी साहित्य बघणार आहोत. मी इथं घेतलं आहे अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी कोणताही तांदूळ, जाड तांदूळ वापरू शकता. मी इथं घेतली आहे दोनशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतली आहे. मी इथं घेतली आहे शंभर ग्रॅम मूग डाळ घेतली आहे, पन्नास ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे, शंभर ग्रॅम पोहे घेतलेले आहे. इथं जिरे घेतले दहा ग्रॅम, वीस ग्रॅम धने आणि शंभर ग्रॅम साबुदाणे आणि शंभर ग्रॅम पोहे घेतले. तर आपण चकली भाजणी बनवण्यासाठी आपण इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर दोन ते तीन पाण्याने याला चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याला गाळणीवर दहा ते पंधरा पंधरा मिनिटासाठी हा तांदूळ निथळत ठेवायचा आहे. मग सुती कपड्यावर याला आपण अर्धा ते एक तासासाठी याला चांगलं वाळून घ्यायचं आहे. तुम्ही फॅन पण लावू शकता. आपण हा तांदूळ मी या चाळणीवर काढून घेतलेला आहे. याला पंधरा मिनिटं पाणी निथळत ठेवायचं आहे. मग सुती कापड्यावर याला आपण व्यवस्थित वाळण्यासाठी ठेवणार आहोत. आता लगेच मी इथं डाळ पण धुवून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ आणि उडदाची डाळ ही आपण एकत्रच धुवून घेणार आहोत. व्यवस्थित धुवून चांगलं पाणी निथळून मग तुम्ही फॅनखाली एक ते दोन तासही वाळू शकता. नाहीतर मग रात्री जर धुतली असेल तर रात्रभरही तुम्ही फॅन न लावता याला वाळवून घेऊ शकता सर्व डाळींना. तर तुम्ही बघू शकता इथं मुगाची आणि उडदाची डाळी मी धुवून घेतलेली आहे. आता मस्त कॉटनच्या कपड्यावर याला आपण वाळवण्यासाठी टाकणार आहोत. दो एक ते दोन तास आपण व्यवस्थित त्याला वाळून घ्यायचं आहे. तुम्ही फॅनही लावू शकता. तर याच पद्धतीने एका कॉटनच्या कपड्यावर मी हे सर्व साहित्य आता पसरवून घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित एक ते दोन तासपर्यंत याला व्यवस्थित याचं पाणी निथळू द्यायचं आहे. वरून म्हणजे सुकलेलं आणि आतून त्याच्यात थोडं मॉइश्चर राहायला हवं. तर आपण याला आता एक ते दोन तास सुकून घेऊ. तर आपले तांदूळ आता चांगले वाळलेले आहेत. आता आपण एक एक वस्तू ही भाजून घेणार आहोत. इथं एक कढई तापवलेली मी मंद आचेवर असं गॅस हा बा मंद आचेवरच राहू द्यायचा आहे, एकदम लालही नाही भाजायचं आहे, फक्त तांदूळ कुरकुरीत होईल आणि दातातनं आवाज येईल, फक्त असाच भाजायचा आहे आपल्याला. तरी ते तांदूळ मस्त आपले भाजल भाजून गेले आहेत व्यवस्थित असे. हे बघा, फक्त याच पद्धतीने भाजायचे आहेत. दात हातावर असं बघा, बोटाने दाबल्यावर मस्त आवाज येतोय, कडक असा आवाज येतोय, जास्त लाल पिवळे काहीच न करता. याला आता आपण मी तर ताटात एक कॉटन आणि त्याच्यावर हे थंड करण्यासाठी पसरून घ्यायचे. आता लगेच इथं आता हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ पण तशीच भाजायची आपल्याला, मस्त खरपूस असा वास येईल तोपर्यंतच भाजायची आहे. आपली भाजणी छान झाली म्हणजे आपली चकली छान होते, म्हणून भाजणीला वेळ लागतो, पण कोणत्याही प्रकारची घाई न करता भाजणीसाठी वेळ अवश्य द्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी भाजणी करून घ्यायची. इथं आपली डाळ पण छान आता खमंग अशी भाजून झालेली आहे, बघू शकता तिला असे लाल असे डाग पडलेले आहेत. बस याच प्रोसेसवर भाजायचे आहे. आता डाळ ही आपण काढून घेणार आहोत. आता लगेच इथं मुगाची आणि जी उडदाची डाळ आहे ती पण आपण याच पद्धतीने मी भाजून घेते. गॅस हा मंदच राहू द्यायचा आहे, मंद आचेवरच व्यवस्थित भाजायचं आहे. सर्व जिन्नस आपल्याला एकूण हे मंद आचेवरच भाजायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथं मुगाची डाळ आणि उडदाची डाळ पण छान अशी भाजलेली, हिला आता काढून घेणार आहे. इथं पोहे मस्त कुरकुरीत होई तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पोहे आता छान इथं कुरकुरीत असं भाजलं गेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त कुरकुरीत असं भाजलं गेलं आहे. ते आता काढून घेते. आता लगेच साबुदाणे चटचट आवाज येईपर्यंत साबुदाणे तसेच भाजून घ्यायचे. साबुदाण्याचा पण छान असा चटचट आवाज येतोय, मस्त हलके फुलके असे भाजले गेले आपले साबुदाणे. हेही आता काढून घेते. धणे आणि जिरे मस्त खमंग वास येईल तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आधी मी धणे भाजून घेते, थोडे धणे भाजले का दोन तीन मिनिटं लगेच याच्यात जिरंच भाजून घेणार आहे लगेच टाकून.
धणे आणि जिरे मस्त खमंग असा वास येई तोपर्यंत भाजून घ्यायचे. आपली आता इथं सर्व भाजणी भाजून झालेली आहे. हिला मस्त आता गार करून घ्यायचं आहे आणि गिरणीवरून दळून आणायचं आहे. तर आपण इथं ही चकली भाजणी दळून आणलेली आहे. तर एक किलो चकली भाजणी याचं हे मोजून आठ वाटी पीठ आलेलं आहे. तर आपण हे आता पूर्ण न वापरता फक्त चार वाटी चकली भाजणीचं आपण आता चकली बनवणार आहोत. तर इथे मी आता चार वाटी पीठ घेणार आहे. मी हलका जसं दाबून घेते. भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. उरलेलं पीठ हे पाच ते सहा महिने तुम्ही स्टोअर करू शकता. फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं आणि यात चकली भाजणीपासून तुम्ही थालीपीठी बनवू शकता. तर आपण आता त्याच्यात घालणार आहोत. तर मी इथं चार चमचे पिठाला पाववाटी म्हणजे पाववाटी तेल घेतलेलं आहे. म्हणजे चार चमचे पोहे खाण्याचं चार चमचे तेल आहे, दोन चमचे मीठ आहे चवीनुसार, चार चमचे चटणी पावडर आहे एका वाटीला एक चम्मच, आणि इथं दोन चमचे तीळ आहे आणि इथं एक चम्मच ओवा घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण इथं मी हातावर अशा ओवा क्रश करून घेतलेले आहेत. पहिले आपण ओवा घालतोय, त्याच्यानंतर तीळ घालायचे आहेत, चटणी पावडर घालायचं आहे आणि मीठ दोन चमचे चवीनुसार हे मीठ घेतलेलं आहे. आणि आपण तेल इथं थंडच तेलाचं आपण इथं मोहून देतोय. इथं चार चमचे तेल घालायचं आहे. काढता इथं ही चकली बनवणार आहोत. तर मी इथं आता पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, एवढंच पाणी गरम करायचं म्हणजे उकळी येण्याच्या आतच गॅस मी बंद केलेला आहे. याच वाटीने पाणी घेणार आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते हळद थोडीच घालायची, नाहीतर मग चकलीचा कलर बदलतो. आणि हाताने याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले जे पूर्ण मसाले तेल आहे ते पूर्ण पिठाला मस्त मिक्स होतील आणि कुठेही आपली चकली पांढरी पिवळट अशी दिसणार नाही. तळतानाही एकसारखे होईल. तरी सर्व आता मी हाताने चोळून घेतले. आता आपण हे पीठ पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. पाणी गरम आहे म्हणून हा मुलथाणानेच पहिले हे व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. मग थोडं थोडं गार होईल पाणी, मग आपण हाताने सर्व पीठ मळून घेऊ.
एक वाटी पाणी आत्तापर्यंत लागलेलं आहे. परत मी दुसरी वाटी पाणी घेतलेलं आहे. पीठ आपल्याला एकदम घट्टही नाही आणि एकदम सैलसरही नाही, व्यवस्थित असं मळायचं आहे. जास्त घट्ट मळलं म्हणजे मग चकली पाडताना तुटते आणि जास्त सैलसर असलं म्हणजे मग चकली ही तेल पिते. त्याच्यामुळे व्यवस्थितच असं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आता मला इथं बरोबर तीन वाटी पाणी लागलेलं आहे, त्याच्यात एवढं उरलेलं म्हणजे हे पण लागून जाईल थोडं थोडं. आता पाणी कोमट झालं आहे म्हणून मी असंच हाताने मळते. जास्त तुम्ही बघू शकता इथं आपला छान असा गोळा मळून घेतलेला आहे मी. बघा, जास्त सैली नाही आणि जास्त पातळही नाही. आता याला आपण पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहोत. पंधरा मिनटापर्यंत मस्त मुरू देणार आहोत. त्यानंतर आपण आता याची चकली बनवू. तर आता आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याची चकली पाडून घेणार आहोत. थोडंसं पहिले पीठ घ्यायचं आहे, थोडासा पाण्याचा हात लावून, कोमट पाण्याचा हात लावून मस्त मळून घ्यायचं आहे. डायरेक्ट सोऱ्यात असं पीठ भरायचं नाही, नाहीतर मध्येच चकली तुटते. तुम्ही जेवढं हे पीठ चोळून भराल तेवढी चकली छान एकसारखी आणि तिला आकारही छान येतो आणि अजिबात तुकडे नाही होत. आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना त्याच प्रकारे ह्याला मस्त मळून घ्यायचं आहे. मशीन आहे तर मी ही जी चकली आहे त्याचं हे प-, चकती लावलेली आहे. जो खरखरीत भाग आहे तो मागे आणि जो चिकन भाग आहे तो पुढे. जर तुमच्याकडे सोऱ्या असेल तर तुम्ही त्याच्यानेही छान करू शकता. सोऱ्यानेही छान येतं आणि पाटेही छान पडतात सोऱ्याने चकलीला. माझ्याकडे मशीन आहे म्हणून मी या मशीनने बनवते. आता हा जो गोळा आहे थोडा कमी करून घेते याला, असा लांबसर असा लो रोल करून घ्यायचा आहे. मग टाकायचा आहे कुठेही, याला अजिबात जागा नाही ठेवायची, नाही तर मग याच्यात हवा घुसते आणि चकली ही तुटते मग मध्येच. पूर्ण असं करून घ्यायचं आहे. आपण आता परत एक परत एकदा आपण दुसरी द्यायची त्याचप्रमाणे.
मग त्याला वरती मारावं लागेल तरी मग.
शेवटचा टोक हा मस्त असा छान जुळून घ्यायचा आहे, पहिला आणि शेवटचा, म्हणजे तेलात अजिबात चकली सुटणार नाही. परत मला हे मशीन खूप आवडतं, याच्याने एकदम पटपट अशी चकली तयार होते आणि अजिबात मेहनत नाही लागत. तुम्ही याच पिठाची उकड घेऊन ही चकली बनवू शकता, पण मी नवीन पद्धत वापरली आहे. या पद्धतीने बनवा, खूप छान अशा खमंग खुसखुशीत आणि काटेरी अशा चकल्या तयार होतात. तुम्ही याच पद्धतीने बटर पेपर किंवा मग आपला साधा जो न्यूज पेपर वहीचा पे पेपर असतो त्याच्यावरही बनवू शकता. मला या प्लेटवर तळताना सोप्या वाटतात, कढईत टाकताना, म्हणून मी प्लेटवर बनवते. थोडा मीडियम गॅस करून तेल व्यवस्थित तापवून घेतलेलं आहे. फक्त एक वेळी तीन किंवा चारच चकल्या तेलात टाका, म्हणजे कढईत गर्दी नाही होत आणि त्या व्यवस्थित अशा तळल्या जातात. आपल्या तेलात टाकताच चकल्या बघा किती हलक्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या लगेच वरती आल्या आहेत, खाली अजिबात बसल्या नाही आहेत. याच पद्धतीने या दिवाळीत अशाच पद्धतीने चकल्या बनवून बघा. आता याला मस्त लो टू मीडियम फ्लेमवर आपण तळून घेणार आहोत. मस्त सोनेरी आणि खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. चकली तळताना अजिबात घाई करू नका. मी किती वरती हात करते तरी आपली चकलीचा हा तार पडत नाही, याचा अर्थ आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे आणि चकली आपली एकदम छान पडते. तुम्ही बघू शकता.
गोल गरगरीत आणि काटेरी अशी आपली इथं ही चकली तयार आहे. फक्त मधलं टोक आणि शेवटचं टोक काठवणीने असं तिथल्या तिथं चिपकून द्यायचं आहे, म्हणजे आपली तेलात टाकल्यावर चकली सुटत नाही, व्यवस्थित एकसारखी आणि गोल गरगरीतच राहते. किती छान अशी आपली चकली पडते, कोणालाही विश्वास बसणार नाही की ही चकली आपण घरी बनवली आहे. याच पद्धतीने आपण आता पुढच्याही चकल्या तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं मस्त आपली खमंग खुसखुशीत काटेरी अशी इथं मस्त भाजणीची चकली तयार आहे. तर तुम्ही या पद्धतीने या दिवाळीला नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.